नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मदर्स डे स्पेशल अतिशय सुंदर शुभेच्छा संदेश मराठीमध्ये. उन्हामधली सावली तू, पावसातली छत्री तू, उन्हामधली सावली तू, पावसातली छत्री तू, हिवाळ्यातली शाल तू, माझ्यासाठी आहेस आई सर्व काही तू, माझ्यासाठी आहेस आई सर्व काही तू. न सांगता समजून घेणारी, न सांगता डोळ्यातलं पाणी ओळखणारी, सगळं कळतं तिला, ती म्हणजे माझी आई. सगळं कळतं तिला, ती म्हणजे माझी आई. माझ्या आईला मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. काळजाची हाक असते आई, निशब्द जाग असते आई, अंतरीची गूढ असते आई, ईश्वराचे रूप असते आई, ईश्वराचे रूप असते आई. मातृदिनाच्या सर्व मातांना हार्दिक शुभेच्छा. आई मायेची सावली, आई सुखाचा सागर, आई मायेची सावली, आई सुखाचा सागर. निळ्या आकाशा एवढा तिच्या मायेचा पदर, निळ्या आकाशा एवढा तिच्या मायेचा पदर. सर्व मातांना मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कोठेही न मागता भरभरून मिळालेले दान म्हणजे आई. कोठेही न मागता भरभरून मिळालेले दान म्हणजे आई. सर्वांना मदर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.